आपण सध्या आरळा या बाजारपेठेमध्ये उभे आहोत. खरं तर या बाजारपेठेच्या अ, अवघ्या पाच ते सात किलोमीटर अंतरावर चांदोली अभयारण्य आणि चांदोली धरण आहे. या धरणातून उगम पावलेली जी वारणा नदी आहे तीच खरं तर शाहूवाडी आणि शिराळा या दोन तालुक्यांच्या मधली सीमारेषा आहे. या बाजारपेठेच्या डोंगराच्या खाली पायथ्याला पाटण तालुक्याचा काही भाग येतो. या भागातून अ, सांगली, कोल्हापूर, सातारा किंवा कराडला जाणारा जो रस्ता आहे तो याच बाजारपेठांमधून पुढे जातो. खरं तर शाहूवाडी तालुक्याच्या उत्तर भागातील जवळपास वीस ते पंचवीस गावांसाठी अ, ज्या पण प्रमुख बाजारपेठा येतात त्यामध्ये आरळा असो, चरण असो किंवा शेडगेवाडी असो, या सगळ्याच्या सगळ्या बाजारपेठा या शिराळा तालुक्यात येतात. त्यापैकी आरळा ही जी बाजारपेठ आहे ती खरं तर ब्रिटिश काळापासूनची चालत आलेली बाजारपेठ आहे. त्यामुळे ती अनेक अर्थानं नेहमीच चर्चेत असते. खरं तर या सगळ्या बाजारपेठांमध्ये सध्या काय चाललंय हे जाणून घेण्यासाठी सध्या आपल्यासोबत या परिसरातले काही सुज्ञ संवेदनशील नागरिक आहेत. आपण आता त्यांच्याशीच बोलणार आहोत की अ, नेमकं इकडे काय चाललंय. काय सांगशील?
या बाजारपेठेत मटका नावाचा व्यवसाय हा खूप मोठ्या प्रमाणावर फोफावलेला आहे. सर्वसामान्यांची आयुष्याची होरपळ आणि तरुण पिढी यात मुख्यतः समाविष्ट आहे आणि त्यांचं आयुष्य या मटका व्यवसायामुळे अतिशय हलाखीचं बनलेलं आहे. या मुख्य बाजारपेठेतून पोलिसांची गाडी दररोज पेट्रोलिंगसाठी जात असते, परंतु त्या पोलिसांना इथल्या लाखोची उलाढाल होणारा मटका व्यवसाय दिसत नाही. दिसत नाही का याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जाते का? या व्यवसायाला कुणाचा आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वाद कशाच्या मोबदल्यात आहे हे न कळण्याएवढी जनता दूधखुळी नाही. खरं तर हे तरुण पिढी वाचवायची असेल तर त्या कातडी पांघरलेल्या पोलीस प्रशासनानं या गंभीर समस्येकडं गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि हे लक्ष कधी देणार हा तर कळीचा मुद्दा आहे. आमची अपेक्षा आहे की पोलीस प्रशासनानं त्याकडे गांभीर्यानं बघावं.
माझं नाव सखाराम पाटील, श्रमिक मुक्ती दल राज्य कार्यकारिणी सदस्य. हा आमचा सगळा परिसर आरळा, मंदूर असू द्या किंवा चरण किंवा शेडगेवाडीपासूनचा इकडचा सगळा पश्चिम भाग, शिराळा तालुक्याचा पश्चिम भाग असू द्या, हा जवळपास सर्वच्या सर्व शेतकरी भाग आहे आणि शेतकरी म्हणून इथं सगळी शेती केली जाते. आणि इथला जर तरुण वर्ग अशा अवैध गोष्टींच्या पाठीमागे लागला तर इथली तरुण पिढी शेती करण्याऐवजी अशा म्हणजे अवैध मार्गाच्या मार्गाला लागून व्यसनाधीन होईल आणि इथला कुटुंब, इथली एक कुटुंब संस्था आहे शेतकऱ्यांची, ती बर्बाद होईल. यासाठी प्रशासनाने जर तातडीनं गरज आहे की लक्ष देणं आणि यावर ठोस पाऊल उचलून इथला हा अवैध धंदा, मटका असू द्या किंवा इतर जे अवैध धंदे आहेत ते सगळेच्या सगळे इथे बंद व्हावे अशी इथल्या सामान्य नागरिकांची कळकळीची विनंती आहे.
काय सांगशील ह्या सगळ्या प्रकरणांवर?
आपण जर बघितलं तर वेळोवेळी आम्ही चरण असो, शेडगेवाडी असो, आरळा असो, तिथला जो अवैध व्यवसाय असो किंवा मटका असो, दारू व्यवसाय असो, प्रामुख्यानं जर बघितलं तर आपण मटका व्यवसायाविषयी जर आपण पोलीस स्टेशनला वारंवार कोकरूड पोलीस स्टेशनला आपण निवेदन दिलेलं आहे की वारंवार जो मटका व्यवसाय आहे त्याच्यावर ठोस कारवाई व्हावी आणि ह्या मागणीचा आम्ही सतत कोकरूड पोलीस स्टेशनला निवेदन देत असताना आता तीस तारखेला आम्ही ते निवेदन दिलेलं होतं, तर त्या तीस तारखेचे पाठपुरावाही झालेला आहे आणि त्या तीस तारखेपासून आज ताकद कुठेही कारवाई आम्हाला झालेली दिसून येत नाही. तरुण वर्ग जो झटपट पैसे कमवण्याच्या हेतूने या मटक्या व्यवसायाकडे वळत आहे. आपण पाहू शकता ही मटक्याची चटी आजचीच आहे आणि आणि इथला तरुण वर्ग किंवा जे आमच्या आया बहिणीचे उद्ध्वस्त होणारे संसार आहेत हे शक्यतो संसार उद्ध्वस्त होण्याच्या वाटचालीकडे आहेत आणि याच्याकडे पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर वेळेत लक्ष द्यावे आणि त्वरित कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छत्रपती फाउंडेशन महाराष्ट्र राज्य दारूबंदी जन आंदोलन या आंदोलन संघटनेच्या माध्यमातून आंदोलन छेडण्यात येईल.
आता आपण ऐकलं की या परिसरातल्या ज्या पण बाजारपेठा आहेत, म्हणजे आरळा असो, चरण असो, मंदूर असो किंवा शेडगेवाडी असो, या सगळ्या बाजारपेठांमध्ये खुलेआमपणाने मटक्यांच्या बुक्क्यांचा जो व्यवसाय आहे तो सुरू आहे आणि त्या ठिकाणी लाखो रुपयांची जी उलाढाल आहे ती होत असते आणि त्यामुळेच परिसरामध्ये दिवस रात्र ओपन आणि क्लोज एवढी चर्चा जी आहे ती अगदी चहाच्या टपरीपासून व्यावसायिकांच्या दुकानापर्यंत ऐकायला मिळत असते. खरं तर कमी वेळेत रो रोजंदारीतून ना रोजीरोटी इतके मिळालेले जे पैसे आहेत ते दुप्पट तिप्पट चौपट करण्याच्या मोहापायी या परिसरातली तरुण पिढी जी आहे ती स्वतःला बर्बाद करून घेताना दिसत आहे आणि त्यामुळे अनेकांचे संसार जे आहेत ते सध्या उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. रात्रीच खेळ जो चालतो म्हणजे त्याचा ओपन जो असतो तो येतो साधारण दहाच्या दरम्यान, म्हणजे जेवणाच्या वेळेत, आणि क्लोज बाराच्या दरम्यान. म्हणजे ओपन मटक्याच्या आहारी गेलेल्या नागरिकांची अशी अवस्था आहे की ओपन जीव देईना आणि क्लोज झोपू देईना, अशी जी अवस्था आहे ती बघायला मिळते. खरं तर ही जे अवैध धंदा आहे, मटक्याचा जो व्यवसाय आहे तो नेमका कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे हा खरा प्रश्न आहे.
खरं तर या संदर्भात आपण ह्या इथल्या स्थानिक पोलीस प्रशासनाशी या बाबतीत अ, संपर्क साधला तर त्यांच्या त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपल्याला असं सांगितलं की अ, म्हणजे ह्या पद्धतीचे जर काही व्यवसाय सुरू असतील या बाजारपेठांमध्ये तर आम्ही त्याच्यावर नक्की कारवाई करू. खरं तर या बातमीनंतर काही अ, जुजब्या कारवाई सुद्धा होतील, पण पुन्हा नव्या दमाने नव्या जोमाने परत ते व्यवसाय तितक्याच जोमाने ते फोफावतील आणि त्यामुळे मग या परिसरातल्या आया बहिणींचे जे मटक्यामुळे उद्ध्वस्त होणारे संसार आहेत कायमस्वरूपी वाचवणार कोण, किंवा ह्या मटक्या व्यवसायांचा जो बिमोड आहे तो होणार का, का होणारच नाही, अशा पद्धतीचा जो उद्विग्न सवाल आहे तो या परिसरातल्या सर्वसामान्य जनतेतून सर्वसामान्य माणसांमधून उपस्थित केला जात आहे. कॅमेरामॅन उत्तम राव सह मी सतीश नांगरे, Gram Varta live.